नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरती दोन हजार पंचवीस अर्थात TAIT दोन हजार पंचवीस झाल्यानंतर जी शिक्षक भरतीची जाहिरात पोर्टलवरती येणार आहे दोन हजार पंचवीस साठी, त्याबाबत थोडक्यात काही मनामध्ये शंका आहे. जसं की झेडपीच्या जागा येतील की नाही, झेडपीच्या जागा शिल्लक आहे की नाही, संच मान्यतेनुसार नवीन संच मान्यता, त्यानंतर पदोन्नती, जिल्हा अंतर्गत बदली, समायो अतिरिक्त शिक्षक आणि त्यांचं समायोजन, ह्या सगळ्या गोष्टी बघता खूप जास्त अतिरिक्त शिक्षक होणार आहेत का, खूप जास्त अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन करावं लागणार का, त्यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये शिक्षक भरतीची जाहिरात येईल का, त्यातल्या त्यात झेडपीच्या जागा येतील का, ज्या जागांसंदर्भात बरेचसे विद्यार्थी जास्तीत जास्त आतुर असतात किंवा तिथे जॉब करायला त्यांना आवडतं, अशा ह्या झेडपीच्या जागा येणार की नाही, जिल्ह्यानुसार झेडपीच्या शिक्षकांची रिक्त पदे किती आहेत आणि बिंदू नामावली, संच मान्यता, पदोन्नतीचा याच्यावरती काय इफेक्ट होणार का. सुरुवातीला मी तुम्हाला सांगू इच्छितो विद्यार्थी मित्रांनो, बिंदू नामावली आता नवीन पद्धतीने का केली जाते, तर बिंदू नामावलीसाठी तुम्हाला माहिती असेल सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसचा नवीन जी आर आहे आणि ह्या जी आर नुसार एस सी बी सी लागू झालाय, त्यामुळे ही बिंदू नामावलीची पद्धत सध्या करून घेतली जाते. दुसरा मुद्दा, संच मान्यतेचा जी आर तुम्हाला माहिती आहे मार्च दोन हजार चोवीस मध्ये आलेला आहे आणि त्यानुसार संच मान्यता ही लागू तर होणारच आहे. त्यात काही बदल निकष मात्र त्यांनी बदललेले आहेत, त्याबद्दल मागे मी अपडेट तुम्हाला दिलेली आहे. पदोन्नती आणि बदली म्हणूया आपण त्याला. पदोन्नती आणि बदली संदर्भात जी प्रोसेस झेडपीची चालू आहे ती आता सहा एप्रिल पर्यंत कंप्लीट होईल अशी अपेक्षा आहे. ही जरी झाली तर ह्या गोष्टीचा तुमच्या पदभरतीवरती इतकासा मोठा इफेक्ट पडणार नाही. आता तितकासा मोठा नाही पण थोडाफार पडेल. हे का म्हटलं मी, कारण संच मान्यता नवीन निकष लागू झाल्यामुळे बऱ्याच ठिकाणी शिक्षकांची पदे ही कमी होऊ शकतात, मग ते अतिरिक्त होणार म्हणजे समायोजन होणार. मात्र दरवर्षी विद्यार्थी दरवर्षी शिक्षक हे रिटायर होताच आहे. मग दरवर्षी जर रिटायर होणार असेल तर येणाऱ्या दोन हजार पंचवीस साठी जी जाहिरात येणं अपेक्षित आहे यामध्ये दोन हजार तेवीस चोवीस आणि चोवीस पंचवीस ह्या अकॅडमिक इयरमधल्या जेवढ्या जागा रिक्त आहेत त्यांची जागा येणारच आहे. आणि आपल्याला माहिती हा दुसरा टप्पा चालू, या ठिकाणी जे रिक्त, अपात्र किंवा गैरहजर दहा टक्के जागा ज्या भरायच्या आहे त्या दोन हजार बावीस दोन हजार तेवीस मधील शिक्षकांच्या जागा भरल्या जात आहे. म्हणून ह्या जागा ज्या आहेत आत्ता दुसऱ्या टप्प्यामध्ये जवळपास दहा हजार प्लस ह्या जागा येत आहे. पण याचा अर्थ असा नाही की लगेच तुमची जर TAIT झाली आणि TAIT नंतर शिक्षक भरतीच्या ज्या जागा असतील त्या रिक्त असू शकतात का, जाहिरात जास्त येतील का, हा जो प्रश्न तुमच्या मनात येऊ शकतो. सो लक्षात घ्या, इथे दुसऱ्या टप्प्यामध्ये ह्याच जागा भरल्या जात आहे. यानंतर हा तिसरा जो टप्पा म्हणजे शिक्षक भरतीची तिसरी जी TAIT आहे आणि त्यानंतर जी भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे त्यामध्ये ह्या दोन वर्षाच्या अंतर्गत असणाऱ्या सगळं रिक्त जागांसंदर्भात भरती होणार आहे. सो तुमच्या जागा हंड्रेड पर्सेंट येणारच आहे.
असंही तुम्हाला माहिती असेल, दोन हजार बावीस जेव्हा TAIT अनाऊन्स केली आणि त्यानंतर शिक्षक भरती करायची होती, त्यावेळेस सरकारने पण सांगितलं, शिक्षण विभागाने पण सांगितलं की पासष्ट हजार जागा रिक्त आहे. सो आजतागायत आपण जर बघितलं तर अठरा हजार समथिंग जागा भरल्या गेल्यात, पुष्कळ जागा अजून खाली शिल्लक आहे. चाळीस हजार जागा त्याच शिल्लक आहे पासष्ट हजारामधल्या. आता त्या जर चाळीस पंचेचाळीस हजार रिक्त आहेत त्याच त्या वर्षाच्या, अजून ह्या दोन वर्षात अजून जागा रिक्त होणार आहे. त्यामुळे मोठी पदभरतीची अपेक्षा आहेच विद्यार्थ्यांना पण आणि सगळ्यांनाच अपेक्षित आहे. आणि एक बातमी तुम्हाला मी आता दाखवतोय की जिल्ह्यानुसार झेडपीच्या शिक्षकांची रिक्त पदे किती आहेत, त्यातला एक जिल्ह्याची माहिती मी तुम्हाला देतो. असे असंख्य जिल्हे आहेत की ज्याच्यामध्ये झेडपीच्या शिक्षकांच्या जागा खूप जास्त रिक्त आहे. बाकीच्या तर वेगळ्या आहेच आहेत, म्हणजे नगरपालिका, महानगरपालिका, त्यानंतर तुमच्या प्रायव्हेट ज्या संस्था आहेत त्यांच्या जागा रिक्त आहे. पण झेडपीच्या एका जिल्ह्याची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देतो, त्यामुळे तुम्ही अंदाज लावू शकतात की यस, अशा जागा रिक्त असू शकतात. आता ज्या जिल्ह्याबद्दल मी तुम्हाला बोलतो तो जिल्हा आहे गोंदिया. आता गोंदियामध्ये खूप जास्त संख्या रिक्त आहे, त्याची कारणं कोणती ती पण मी थोडक्यात तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. तिकडे जाण्यापूर्वी TAIT दोन हजार पंचवीस ची तुम्ही जर तयारी करत असाल आणि मार्गदर्शकांची गरज असेल तर IGNITE ACADEMY हा चांगला ऑप्शन आहे तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅचसाठी. जी नवीन बॅच आहे गुरु सिक्स पॉईंट ओ ची बॅच आहे, जी लाईव्ह असणार आहे. लाईव्ह लेक्चर जर तुम्हाला बघायला नाही मिळालं तर ते रेकॉर्ड होऊन जातं, तुम्ही हवं तितक्या वेळेस पाहू शकता. आणि यामध्ये ही टीम जी आहे ज्यांनी मागच्या वर्षामध्ये बाराशे चाळीस प्लस विद्यार्थ्यांची शिक्षक म्हणून निवड केली आहे. आणि मी तुम्हाला सजेस्ट करतो लाईव्ह बॅच जॉईन करा तुम्ही. या बॅचमध्ये रेकॉर्ड बॅच पण अवेलेबल आहे आणि आपली रेकॉर्ड बॅच पण सेपरेट अवेलेबल आहे, पण मी ही न घेता तुम्हाला ही सजेस्ट करेल, कारण यामध्ये लाईव्हचं अपडेटेड व्हर्जन असणार आहे, अपडेटेड सिलेबस असणार आहे, तो यामध्ये इन्क्लूड आहे. ओके, आणि आत्ता शेवटचा दिवस आहे, ट्वेंटी पर्सेंट ऑफमध्ये तुम्ही ही बॅच घेऊ शकता. म्हणजे एकोणावीसशे नव्याण्णव प्लस जी एस टीमध्ये पहिल्या पाचशे विद्यार्थ्यांना यूज करायचा आहे कुपन कोड पाडवा. आत्ता तुम्ही आज रात्री बारा वाजेपर्यंत वापरून ही ऑफर आपण घेऊ शकता. त्याचबरोबर तुम्हाला सोळा full length test series free आहे, सगळ्यांना फ्री आहे, कोणा कोणताही विद्यार्थी जॉईन करू शकतो. शनिवारी सकाळी दहा वाजेपासून रविवारी बारा वाजेपर्यंत या कालावधीत तुम्ही टेस्ट देऊ शकता आणि त्याचं एक्सप्लेनेशन लगेच रविवारी एक वाजता यूट्यूबवरती सगळ्यांना मोफत असणार. सो नक्की याचा फायदा करून घ्या. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. बघा, बेरा टाइम्स हा जो न्यूजपेपर आहे यांनी दिलेली ही महत्त्वाची बातमी आहे. जिल्हा परिषद शाळेतील सातशे त्र्याऐंशी शिक्षकांची पदे रिक्त, तीन तालुक्यांना शिक्षकांची नापसंती. त्यातलं एक कारण हेच आहे म्हणजे की शिक्षक तिकडे जातच नाही, त्यांची पसंतीच नाही त्या तालुक्यांना. कोणत्या थोडक्यात आपण माहिती घेऊया. बघा इथे माहिती दिली आहे जिल्हा परिषद गोंदिया, गोंदियाची ही माहिती आहे.
जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळांमध्ये पटसंख्या असूनही, आता एक महत्त्वाचा मुद्दा हा बघा, पटसंख्या आहे आणि आता जो संच मान्यतेचा जी आर आहे तो सांगतो की पटसंख्या नसेल तर तुम्ही शिक्षक देऊ शकत नाही. आता इथे मात्र गोंदियामध्ये उलटा आहे, पटसंख्या आहे शिक्षक नाहीये. झेडपीची अवस्था अशी आहे. विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी शिक्षक नाहीत, परिणामी पाल्यांचे शैक्षणिक नुकसान होत असल्याचे पालक व ग्रामस्थ शिक्षकांनी रिक्त पदे भरण्यासाठी शिक्षणाधिकाऱ्यांसह गट शिक्षणाधिकाऱ्यांकडे साकडे घातले आहे. म्हणजे उलटी परिस्थिती इथे गोंदियामध्ये आपल्याला बघायला मिळते. आता इथे बघा <clears throat> जी पदं रिक्त आहेत ती कोणती पदं, त्यातली पदवीधरांची एकशे नव्वद पदं रिक्त आहे आणि सहाय्यक शिक्षकांची पाचशे पन्नास पदे रिक्त आहे. खूप मोठी संख्या आहे. पदवीधर शिक्षकांची मंजूर जी पदं ती नऊशे तेहतीस पदं गोंदिया झेडपीला मंजूर आहे, गोंदिया जिल्ह्याला मंजूर आहे आणि त्यामध्ये सातशे त्र्याहत्तर जागा भरल्या आणि एकशे नव्वद जागा रिक्त आहे. त्याचप्रमाणे सहाय्यक शिक्षकांची दोन हजार सहाशे चौदा पदे मंजूर आहेत, त्यापैकी दोन हजार चौसष्ट जागा भरल्या गेल्या आणि पाचशे पन्नास जागा रिक्त आहे. गोंदियामध्ये जवळपास जर बघितलं तर एकवीस पॉईंट दहा टक्के शिक्षकांची पदे रिक्त आहेत. खूप मोठी संख्या आहे, एकवीस टक्के जवळपास ही रिक्त पदसंख्या आहे. सो तिथे निश्चितच येणाऱ्या कालावधीमध्ये गोंदियामध्ये मोठ्या प्रमाणात शिक्षकांची नियुक्ती येऊ शकते किंवा जाहिरात मोठ्या प्रमाणात येऊ शकते. रिक्त पदं जास्त आहेत. सातशे त्र्याऐंशी शिक्षकांची पदे रिक्त आहेत. बघा जिल्हा परिषद गोंदिया जर आपण बघितलं सातशे त्र्याऐंशी शिक्षकांची पदे रिक्त आहे आणि त्यातल्यात अजून अजून काय होत आहे, ऍडिशन होत आहे, अजून शिक्षक सेवानिवृत्त होत आहे, त्यामुळे हा आकडा जो आहे तो अजून वाढत चाललाय, फुगत चाललेला आहे. विद्यार्थ्यांची पटसंख्या कमी असल्याची ओरड यापूर्वी ऐकायला मिळत होती की झेडपीला शिक्ष विद्यार्थीच राहत नाहीये नाहीये पण मात्र इथे उलट आहे, शाळांमध्ये पटसंख्या असूनही शिक्षक मिळत नाहीये. कंत्राटी शिक्षकांची भरती गेल्या काही वर्षभरात केली गेली. विद्यार्थ्यांचं अकॅडमिक नुकसान, शैक्षणिक नुकसान होऊ नये यासाठी कंत्राटी भरती पण केली गेली. जसं की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत सुद्धा कंत्राटी शिक्षकांची भरती केली गेली. मात्र इथे आता परमनंट शिक्षक असणं गरजेचं आहे. असे असंख्य जिल्हे असू शकतात, त्यातला एक जिल्हा गोंदिया, त्याचं कारण इतर जिल्ह्यापेक्षा वेगळं असू शकतं, पण असे पण बरेच जिल्हे आहेत ज्या ठिकाणी कंत्राटी शिक्षक भरती न करता तिथे आता परमनंट शिक्षक देण्यासाठी झेडपीला सुद्धा खूप जास्त व्हॅकन्सी येणार. त्यातला हा मोठा जिल्हा आहे ज्यामध्ये सातशे त्र्याऐंशी जागा रिक्त आहे. आता ह्या तालुक्यात कारण काय, त्यातलं पहिलं कारण की काही तालुक्यात शिक्षक जायलाच तयार नाही. का, जसं की देवरी, सालेकसा आणि अर्जुनी मोरगाव इथे नक्षलग्रस्त एरिया आहे, नक्षलग्रस्त तालुका असल्यामुळे इथे शिक्षक जायला तयार नाही आहे. आणि त्यात बघा त्रेचाळीस पदे मुख्याध्यापकांची रिक्त आहे, त्रेचाळीस पदे मुख्याध्यापकांची रिक्त, त्यामुळे काय होतंय सहाय्यक शिक्षकांवरती हा लोड जास्त येत आहे.
सो सगळ्याच जिल्ह्यांमध्ये ह्या सगळ्यांचा सर्वे जर केला झेडपीच्या जागा पुष्कळ खाली आहेत आणि येणाऱ्या दोन हजार पंचवीसच्या जाहिरातीमध्ये ह्या जाहिराती मोठ्या प्रमाणात येऊ शकतात. आणि आत्ता ज्या जाहिराती दुसऱ्या टप्प्यात येत आहेत त्या बावीस तेवीसच्या अगेन्स्ट आहे, हे पण नीट लक्षात घ्या. आणि IGNITE ACADEMY कडनं तुम्हाला नेहमी आम्ही मार्गदर्शन करत असतो, अपडेट देत असतो. दोन हजार पंचवीसची तुम्ही जर तयारी करत असाल आणि मार्गदर्शकाची तुम्हाला गरज असेल तर IGNITE ACADEMYची बॅच तुम्हाला अवेलेबल आहे. जी बॅच लाईव्ह प्लस रेकॉर्डेड आहे, रेकॉर्ड पण आपली आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्ड आहे, पाचशे रुपयाचा फरक आहे, पण मी तुम्हाला सजेस्ट करेल तुम्ही लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच घ्या. आता त्या बॅचला वीस टक्के ऑफ चालू आहे. जी बॅच तुम्हाला एकोणीसशे नव्याण्णव प्लस जी एस टीमध्ये अवेलेबल आहे. तुम्ही कोड वापरू शकता पाडवा नावाचा. आणि त्या बॅचबरोबर तुम्हाला ही बायलिंग्युअल टेस्ट सिरीज पण मोफत आहे, ज्याच्यामध्ये चोवीस हजार प्रश्नांचा महासराव आहे, ज्यामध्ये टॉपिक वाईज चारशे टेस्ट आहे, फुल लेंथ शंभर टेस्ट आहे. टॉपिक वाईज बघितल्या तर English, Marathi, math, pedagogy, G K साठ टेस्ट आहे, रिजनिंगच्या शंभर टेस्ट अशा चारशे टेस्ट आणि शंभर फुल लेंथ टेस्ट अशा पाचशे टेस्ट अवेलेबल आहे. फक्त टेस्ट घ्यायची असेल तर दोनशे नव्याण्णव प्लस जी एस टीमध्ये टेस्ट पण अवेलेबल. पण मी तुम्हाला सजेस्ट करेल बॅच घ्या, बॅच बरोबर तुम्हाला ही टेस्ट मोफतच असणार आहे. त्यानंतर आपल्याला तयारी करत असताना ज्या पुस्तकांची मेजर गरज आहे ते पुस्तकं IGNITE ACADEMYचे अवेलेबल आहे. आपण ॲपवरनं जाऊन डायरेक्ट परचेस करू शकता. बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्र हे एक पुस्तक आहे, शेळके सर आणि डाके सरांचं आहे. त्यानंतर इंग्लिशचं पुस्तक तुम्हाला अवेलेबल आहे, बोडके सरांचं आहे. त्यानंतर नवीन आलेलं बुद्धिमापन चाचणीचं पुस्तक अवेलेबल आहे, जे तुम्हाला कृष्णा पाटील सरांचं आहे. आणि ट्रिकी वोकॅब बूस्टर पण अवेलेबल आहे तीनशे नव्वद प्राईजमध्ये. हे सगळी पुस्तकं आपल्या ॲपवरनं मागितली तर तुम्हाला डिस्काउंट ऑफरमध्ये सगळी पुस्तकं अवेलेबल होणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला IGNITE ACADEMYकडे भरपूर साऱ्या ॲक्टिव्हिटीज आपण राबवत असतो. त्यातली एक महत्त्वाची ॲक्टिव्हिटी आहे, दररोज सकाळी तुम्हाला नव्या दिवसाची सुरुवात विजयाने कशी करावी असं एक दररोजचं सेशन तुम्हाला बाळकृष्ण डाके सर घेत असतात. खूप पॉझिटिव्ह वेव्ज क्रिएट करत असतात, विद्यार्थ्यांचा उत्साह वाढवण्याचं, आत्मविश्वास वाढवण्याचं काम सर करत असतात. हे लेक्चर पण बघायला विसरू नका, डेली तुम्हाला असणार आहे सकाळी पावणे सहा वाजता. त्यानंतर हे बाराशे प्लस विद्यार्थ्यांची निवड इग्नाइटने मागच्या वर्षात म्हणजे शिक्षक भरतीमध्ये पहिल्या टप्प्यात केलेली आहे. याचे बरेचसे पोस्टर पण आपण यूट्यूबवरती टाकले, तो एकदा बघून घ्या. नक्कीच तुमच्या या प्रवासामध्ये IGNITE ACADEMYचा खूप मोठा वाटा असू शकतो. मार्गदर्शनाची गरज असेल तर नक्की IGNITE ACADEMY choose तुम्ही करू शकता. ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही शंका असेल तर ह्या हेल्पलाईन नंबरला आपण कॉल करून माहिती घेऊ शकता. असेच नवीन नवीन अपडेट बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.